सोलापूरचे विमानतळ हे पूर्वीपासून आहे. या धावपट्टीवर एका वेळेस 75 विमाने उडाल्याचे खासदार प्रणिती शिंदे यांनी या अगोदर वक्तव्य केलं होतं. विमानतळ उद्घाटनाचा फार्स नको, विमान सेवा सुरू करा, असं खासदार प्रणिती शिंदे यांनी सांगितलं. त्याचीच री सुशीलकुमार शिंदे यांनी ओढली आहे. सोलापूर विमानतळाचे उद्घाटन हे ऑनलाईन पद्धतीने होतंय, ते कधी अंडरलाईन होईल हे सांगता येत नाही, असं सुशीलकुमार शिंदेंनी सोलापूर विमानतळाच्या उद्घाटनावरून टीका केली आहे. प्रणिती शिंदेंनी राजकीय परिस्थिती बाबतीत महत्वाचं भाषण केलं. समाजाला सध्या सर्वधर्म समभावाची आवश्यकता आहे. काही लोकांना मी हिंदू दहशतवाद शब्द वापरला म्हणून टीका केली. देशाचा गृहमंत्री होतो, जे रेकॉर्डवर आलेलं आहे ते सांगायचं नाही तर मी माझ्या पॉकेटमधलं सांगायचं का? या माझ्या बरोबर बसा, मी तुम्हाला समजावून सांगतो. गृहमंत्री असताना सुशीलकुमार शिंदेंनी वापरलेल्या हिंदू दहशतवाद या शब्दाबद्दल सोलापुरातील पद्मशाली समाज मेळाव्यात माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदेंनी स्पष्टीकरण दिलंय.
खरं म्हणजे मी नाममात्र अध्यक्ष म्हणून इथं उभा आहे. एक अतिशय सुंदर अशा प्रकारचं भाषण आपल्या खासदारांनी केलं आणि मी त्या खासदारांनी जे जे काय सांगितलं त्या विषयामध्ये त्यांना जिथं जिथं माझी मदत लागेल तिथं मदत करायला तयार आहे. कारण तुम्हा सगळ्यांना माहिती आहे, मी ह्या सगळ्या पद्मशाली विभागामध्ये त्यावेळेस लहानपणापासून फिरत होतो, तेव्हापासून मला हा समाज माहिती. तेव्हा कुचनचे हायस्कूल सुद्धा नव्हतं, नंतर झालं हे सगळं. तुम्हाला चांगल्या तऱ्हेनं नेतृत्व मिळालं. इथं कुचन साहेब खासदार होते, त्यांनी अतिशय चांगल्या तऱ्हेनं प्रश्न मांडले पार्लमेंटमध्ये, पण नंतरच्या काळामध्ये थोडी शिथिलता आली त्यामध्ये.